Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत दुंद्रे हद्दीत वारंवार वीज जात असल्याने सरपंच सुभाष भोपी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभारले जाणार. पनवेल ग्रामीण विभागातील ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे वीजचा लपंडाव चालू असल्याने नागरिक हैराण झाल्याने दुंद्रे ग्रामपंचायत सरपंच सुभाष शेठ भोपी यांनी याबाबत पनवेल भिंगारी येथे पत्रव्यवहार करून याबाबत माहिती दिली आणि सर्व दुंदरे ग्रामपंचायत हद्दीत नागरिक वीज वारंवार जात असल्याने मोर्चा काढणार असल्याचे पत्राद्वारे कळवले असता याची दखल घेतली गेली. भिंगारी येथील अधिकाऱ्यांनी आज दिनांक 2 जून रोजी प्रत्यक्षरित्या ग्रामपंचायत येऊन सरपंच, उपसरपंच, सदस्य कमिटीची चर्चा करून येत्या 8 दिवसात विजेचा प्रश्न मार्गी लावण्याचे मेसेप अधिकारी बँकर यांनी आश्वासन दिले असून बँकर साहेबांनी सरपंच सुभाष भोपी व ग्रामस्थांना येत्या काळात आंदोलन न करण्याची विनंती केली. यावेळी उपस्थित सरपंच सुभाष भोपी, उपसरपंच शीतलताई कैलास भोपी, ग्रामसेवक बाळासाहेब सरडे, विश्वास पुंडलिक पाटील, ग्रामपंचायत सदस्य महेश महादू पाटील, सदस्य शांताराम चौधरी, सदस्य राणी विलास सिनारे, सदस्य सुप्रिया करमेलकर, सदस्य कैलास भोपी, गौरव चौधरी, महादेव गायकवाड व MSCBचे अभियंते बँकर साहेब व जाधव साहेब, साईनाथ भोपी, बाळाराम पाटील, दीपक पाटील आदी मंडळी, ग्रामस्थ, नागरिक यावेळी उपस्थित होते.